आदरणीय व्यासपीठ, बापू सगळ्यांनी आवाज करू नका. कमलाबाचा फोन आला परवा आणि तालुका शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा आहे, त्याला उद्घाटनाला तुम्ही या. कमलाबाऊचं माझ्यावरती लहानपणापासून प्रेम राहिले आणि या कडेगाव तालुक्याचं, कारण गाव जरी कराड तालुक्यात असलं तरी माझे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी सर्व कडेगाव तालुक्यात आहेत. एवढंच सांगतो, कुस्ती भैयाने सांगितलं, हा खेळ काय एका दिवसात मोठं होणारा खेळ नाही. खूप अफाट कष्ट केलं पाहिजे, आपल्या गुरुला मान दिला पाहिजे, आपल्या आई वडिलांची इज्जत केली पाहिजे. आणि जो पैलवान किंवा जो खेळाडू कष्ट करते त्या क्षेत्रात मोठा होतो. आता एवढंच सांगतो, आता विनेश फोगटचं आपण बघितलं असेल, ते 100 ग्रॅम वजन जास्त झालं, तुम्ही जगातली मुलगी कधीच हरली नाही अख्ख्या तिच्या लाईफमध्ये, त्या मुलीला विनेश फोगटनं हरवली. एवढी या भारतातल्या मुलींच्या मध्ये ताकद आहे. त्या मुलींनी समजून घेतलं पाहिजे तुमचं किती कष्ट आहे, तुमचा किती प्रामाणिकपणा आहे, ह्याच्यावरती या कुस्तीचं जीवन तुमचं अवलंबून आहे. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव इथं सर्व शिक्षक इथं आहेत. खाशाबा मोरारजी देसाई या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला शासन खर्च करत नव्हतं खेळाडूंचा. मोरारजी देसाई साहेबांच्याकडं मानगावे सर म्हणून त्यांचे शिक्षक होते, ते घेऊन गेले त्यांना आणि म्हणले, असा असा माझा एक विद्यार्थी आहे, ते ऑलिम्पिक स्पर्धेला निघाला आणि त्याला शासनानं खर्च करावा असं माझी तुमच्याकडे विनंती आहे. ते हसले, त्यांनी खर्च केला नाही. मानगावे सरांनी स्वतःचं घर भैया विकलं, हे ध्यानात ठेवा फक्त. ती विकलं आणि ती घर त्या तो खर्च सगळा ऑलिम्पिक खाशाबा जाधव यांच्यावरती लावला. आणि त्या स्पर्धेत बापू खाशाबा जाधवांनी ह्या भारताला ब्रॉन्झ मेडल आणलं. हा शिक्षक काय करू शकते मला सांगायचं आहे. शिक्षक हा मी मूळ पाय आहे. तुम्ही कुठल्या शाळेत शिक्षक आहे, किती लहान खेडेगावात शिक्षक आहे, ही महत्वाची गोष्ट नाही. हिरा हा खणीतच सापडत असतो. एखाद्या लहान शाळेत एखादा लय मोठा खेळाडू चमकत असतो की आर पाटील आज भाळवणीसारख्या गावात चमकलं, असलम गाजी चमकलं, नरसिंह यादव युपीमधून लहान गावातून आली ती. आज विनेश फोगट एका लहान गावातून आली आहे. त्यामुळे शिक्षकांनी त्या मुलाला माझी एक विनंती आहे, तुमचं चांगलं, तुमचं कर्तृत्व किंवा तुम्ही काय त्या मुलाला शिकवताय ही त्या मुलाच्या आयुष्याची जडणघडण आहे, लक्षात घ्या. कारण 10 मजली इमारत जर आपण बांधली तर त्याचा पाया जर मजबूत नसेल तर इमारत राहणार नाही. तुम्ही मजबूत पायांवर शिक्षकांना उभा राहिलं पाहिजे. त्या मुलाच्या जी गुण आहेत, कुस्तीच खेळ असं काय नाही, कुणाला बॅडमिंटन आवडेल, कुणाला खो खो आवडेल, कुणाला भालाफेक आवडेल, कुठलीही गेम आवडेल, त्या त्या गेममध्ये त्याला प्रोत्साहन द्या. त्या त्या गावातील माणसं बोलवा. प्रत्येक आमच्या फिरोज भैयासारखी माणसं गावात आहेत ती भैया, जी माणसं मदत करतील तुमची मदतीची भूमिका आम्ही बघितली आहे. आणि अजून एक सांगतो, तिथं कुस्तीची कोच आहे ती तालीम आज आपल्या सूरज काय झालं, ओपन बोलायला नको, निलेश आहे, बरेच जयपाल आहे, नवीन जी कोच झाली त्या सगळ्या कोचना माझी विनंती आहे, इंजेक्शन घ्यायचं नाही, प्रोटीन मुलांना खायचं नाही, पालक आहे ती वस्तादचं ऐकायचं नाही, मुलांनी सुद्धा वस्तादचं ऐकायचं नाही. ह्या बाबतीत तुम्ही आकडी पाजा, दूध आठवून पाजा, केळं खाय घाला, सफरचंद खाय घाला. मारुती माने भाव होते त्यावेळेला काही भानगड नव्हती, पैलवानकी दादांच्या काळात नव्हती, पैलवानकी वाढली नाही, पैलवानकी कमी झाली. समजून घ्या, पैलवान पिसळायला लागली ती अवस्था आहे. हसू नका, हसायसाठी मी बोलत नाही. ही कुस्ती आपली जगली पाहिजे, कुस्ती जगली तर आपल्याला किंमत आहे बापू, आता आपल्याला कोणीही विचारणार नाही. आपली मागची पिढी ही चांगली खेळली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही धडपडतोय. इंजेक्शन घेताना जर गावला भाऊ ह्या तालमीत इंजेक्शन घेताना भैया तुमची जिम्मेदारी आहे. ह्या तालमीत जर पोरगं इंजेक्शन घेताना गावलं तर त्या पोराला तालमीत ठेवू नका. एक पोरग हाताला हसू लागली दादा, त्याच्या आई वडील, त्याची भावकी, त्याच्या नातेवाईक खूप प्रेम करत असतात. पैलवान इतकं कुठल्याच क्षेत्रात एवढं प्रेम करत नाही कोण. आपण कसं वागावं, आपण किती त्यांना किंमत दिली पाहिजे. तुमच्याकडे बघून तुमच्या तुमच्या बहिणीला, तुमच्या मुलाला पैलवान करावं वाटलं पाहिजे. नाही माझा जर भाव जर असा वेड्यागत वागत असला तर तुमच्या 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 भाच्याला कधी वाटणार नाही किंवा तुमच्या बहिणीला कधी वाटणार नाही की माझा मुलगा हे पैलवान व्हावा. ही ही म्हणजे आपली अपमान आहे आपल्या कुस्ती क्षेत्रात. त्यामुळं सर्व असतात, परफॉर्मन्स कमी होऊ दे, अलाउड येईल, उशीर येईल किंवा नाही याचा, पण त्या मुलाला बाद करू नका, इंजेक्शन देऊ नका, जास्त दिवसाची पैलवानकी नव्हे, प्रोटीन चारू नका. मार्केटिंग कंपनी येते त्या थोड्या दिवस बरं वाटते, जास्त दिवस पैलवानकी चालत नाही. नितीन खुर्दसारखा चांगला पैलवान पेरणी चाला, सूरजसारखा पैलवान आत्महत्या केली, ही नाही ऐकणं पुढच्या पिढी. गावातला माणूस म्हणून आम्हाला आमच्या ओळखीचा नसतो आमच्या, पण त्या गावात गेल्यानंतर आमचा एक पैलवान त्या गावात एक चांगल्या स्थितीमध्ये आहे हे आम्हाला ऐकायला मिळालं पाहिजे. जो पैलवान दारू पिऊन पडतोय, रोज गावात भांडणं करतोय, रोज मारामारी, ही नाही ऐकायला पाहिजे. एक चांगला वेल क्वालिफाय आहे बाबा, चांगलं सांभाळतोय, बिझनेस चांगला करतोय, शेती चांगला करतोय, त्याचं कुटुंब चांगलं सांभाळतोय. आज जयपालसारखं पोरगा आज गावात तालीम चालवतो, आम्ही एकत्र तालमीत होतो. ह्याच्यासाठी ही धडपड आहे. बापू आहे ती, दादा आहे ती, आता आमची ताई वैभव आहे ती, कमलाभाऊ आहे ती, जयपाल आहे, राहुल आहे, आमची सगळी तरुण तरुण पोर आहे ती. पण पोरांनो, तुमच्या हाताखाली जी पोरं शिकते ती त्यांना तुम्हाला सांगावं लागेल, नम्र राहिलं पाहिजे. आपल्या शाळेची त्यांना भांडणं नाही केली पाहिजे. तुमच्या त्या शाळेतल्या शिक्षकाबरोबर तुम्ही चांगलं वर्तन केलं पाहिजे. तुमच्या शाळेत जी मुलं तुमच्याबरोबर शिकते ती त्यांच्याबरोबर सुद्धा तुम्ही चांगली मैत्री वाढवली पाहिजे. आज आम्ही आहे, कमलाभाऊ आम्हाला का बोलवते ती? आज फिरोज भैया लहानपणापासून आम्ही त्यांना बघतोय. आज सुद्धा तेवढंच प्रेम त्यांचं आमच्यावरती आहे का? तर आम्ही त्यांच्याबरोबर संबंध चांगले ठेवले. आता कोण कमलाभाऊ, कोण फिरोज भैया म्हणलं तर ती पण विचारणार नाही ती. का त्याच्या घरात आम्ही बाहेर आहे का? ती सक्षम सक्षम आहे ती. आपण त्यांना किंमत दिली, ती मुलं ती आपल्याला देते ती. त्यामुळं जास्त काळ वाईट वागणाऱ्याचा काळ जास्त नाही. कुस्ती टिकली पाहिजे, ती कुस्ती वाढली पाहिजे. ह्या संकुल, ही संकुल भैया एवढं मोठं आहे, देशात कुठेही एवढं मोठं संकुल नाही. म्हणजे मी स्तुती करतोय असं नाही, अख्खा देश भैया मी फिरलोय. असल्या तालीम मध्ये ह्या संकुलाची कॉपी करून बांधल्या. मी आलो ह्या ह्या मी आलो ह्या संकुलाची कॉपी करून दुसऱ्या माणसाची वाटते की अभिजित दादा कुस्ती संकुलासारखं संकुल आपण बांधावं, ही आपल्या कडेगाव तालुक्यात किंवा आपल्या भागातली आपल्याला अभिमान आहे या गोष्टीचा. ह्या तालमीचा मोठा पैलवान झालाच पाहिजे. मोठा पैलवान होऊन ते चांगला पैलवान झाला पाहिजे. ह्याच्यासाठी आमची धडपड आहे, कमलाभावांची धडपड आहे. आदरणीय दादा असतील, दिनेश असेल, आपला सूरज असेल, बरेच तरुण पोर आहे ती. एकच डबल एकदा सांगतो, डोपिंग करून घ्यायचं नाही पालकांनी. पोरग बाद व्हायला लागले तुमचं. की पोरग वस्तादीवर नुसतं विश्वास ठेवू नका. हा तुमचा मुलगा इंजेक्शन घेतोय का तुम्ही बघितलं पाहिजे. तो घेतोय तर त्याला थांबवलं पाहिजे तुम्ही. त्या वस्ताला तुम्ही सांगितलं पाहिजे की ए बाबा, माझं पोरग होईल तेवढं होईल पैलवान, पण जिद्द तुम्ही व्यायाम मुलांना देऊ नको. अटॅकिंग पोरं मारायला लागले. त्यामुळं आपल्याला बदलावं लागेल. ही कुस्ती खूप मोठ्या स्थानापर्यंत गेली पाहिजे. आज विनेशचा अभिमान आहे, मला सुद्धा अभिमान आहे माझी बहीण म्हणून. म्हणजे एक मुलाखत दिली होती भैया, एक वाईट वाटलं. आणि खरं तुम्हाला सांगतो प्रामाणिक, त्या रात्री मी खरोखर जेवलो नाही पाहिजे, देवा शपथ जेवलो नाही. असं काय तरी खूप मोठी दुःखद घटना घडली आपल्या कुटुंबात असं मला वाटलं. मी बऱ्याच पैलवानांच्या प्रतिक्रिया मी फोनवर विचारल्या तर सगळ्यांची मी प्रतिक्रिया हीच वाटली. ती माझ्याबरोबर शिकली नाही, पण एक आपलं रक्ताचं नातं आहे कुस्तीतलं. कुस्ती ही असं क्षेत्र आहे लाल मातीतलं की तो पैलवान दिल्लीचा आहे का हरियाणाचा आहे का महाराष्ट्राचा आहे का सोलापूरचा आहे का मुंबईचा आहे, घेणं देणं नसतं. ह्या क्षेत्रा एवढी कोणत्याही क्षेत्रात एका एखादं काम जीवावर प्रेम करत नाही, ती क्षेत्र म्हणजे कुस्ती आहे ध्यानात ठेवा.
या कुस्तीला आपण वाढवूया. एकदा चांगले दिवस आणूया. आतून नाद नष्ट करा, वाईट वागू नका, भरपूर खुराक खावा. पालकांना सांगतो, आपल्या मुलांना भरपूर खुराक द्या. खुराकावर मुलगी पास होती, ती झाली पाहिजे. एवढीच या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, आम्हाला चार शब्द बाहेर बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी आणि बापू तुमचं आभार मानतो. दादा आभार मानतो. थांबतो.